मांडवड गावात महादेव मंदिरात एकशे आठ जोडप्यांच्या हस्ते होम आणि यज्ञपूजा. अपक्ष उमेदवार डॉक्टर रोहन बोरसे नांदगाव मतदारसंघात विजयी व्हावे याकरिता केला होम आणि यज्ञपूजा. नाशिकच्या नांदगाव तालुक्यातील मांडवड गावातील प्राचीन मंडपेश्वर महादेव मंदिरात एकशे आठ जोडप्यांच्या हस्ते होम आणि यज्ञपूजा करण्यात आली. नांदगाव मतदारसंघातील अपक्ष उमेदवार डॉक्टर रोहन बोरसे हे उमेदवारी करत असून ते विधानसभेत विजयी व्हावे याकरिता ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे पुष्पवृष्टीने, फटाक्यांच्या आतिषबाजीने गावात जोरदार स्वागत करण्यात आले. यावेळी डॉक्टरांनी महादेव मंदिरात दर्शन घेत आरती केली. डॉक्टर रोहन बोरसे यांनी यज्ञपूजेसाठी बसलेल्या व गावकऱ्यांचे आभार मानले व होममध्ये श्रीफळ वाढवत दर्शन घेतले.
अ, हा हवन जो आहे डॉक्टर बो रोहन बोरसे सर यांना भावी आमदार अ, करून देण्यासाठी आज हा आमचा छोटासा प्रयत्न आहे मांडवडकरांचा. ह्या जवळजवळ एकशे आठ जोड्या आहेत, त्या अ, संपूर्ण तन आणि मनाने हे बोरसे सरांना विजय प्राप्त करून देण्यासाठी ते मंडपेश्वराच्या मंदिरामध्ये बसले आहेत सगळेजण. नक्कीच शंभर टक्के आम्हाला पूर्ण संपूर्ण खात्री आहे की सरांचा विजय हा निश्चितच आहे.
मंडपेश्वर महादेव मंदिरात या ठिकाणी डॉक्टर रोहन निंबाजी बोरसे यांच्या विजयासाठी या ठिकाणी होम आणि यज्ञाचं आयोजन समस्त आमच्या मांडवडगावच्या ग्रामस्थांनी केलेलं आहे. या ठिकाणी उपस्थित सर्व मंडळी हे सरांचे आप्तेष्ट आहेत आणि त्यांच्या विजयासाठी सर्व क्षेत्रातून सर्व माध्यमातून त्यांच्या विजयाची तयारी चालू केलेली आहे. त्या माध्यमातून प्रचार होतोय. ग्रामस्थांनी विचार केला की सर्व स्तरातून प्रचार करत असताना आपली संस्कृती आहे, भारतीय संस्कृतीमध्ये आपण सर्व कामं हे परमेश्वराच्या चरणी आप नस्तमत नतमस्तक होऊन आपण कुठल्याही कार्याची सुरुवात करत असतो आणि एक महायज्ञ जो डॉक्टर साहेबांनी या ठिकाणी आपल्या तालुक्यामध्ये चालू केला आहे.
यावेळी गावकऱ्यांना संबोधित करताना डॉक्टर रोहन बोरसे म्हणाले की आता शेवटचे चार ते पाच दिवस राहिले असून आता चौके आणि सिक्स मारावे लागणार आहे. जनतेमध्ये प्रचंड नाराजी आहे. आता मी एकच सांगेन, सर्वांसाठी एकटा बस, सर्वांना दाखवून देऊ नांदगावचा भूमिपुत्र. आज मला माझ्या मायमाऊलींचे दर्शन मिळाले. तालुक्यात जे वातावरण झाले आहे आता ते बदलावे लागणार आहे आणि तुमची साथ माझ्याबरोबर असल्याने विजय माझा निश्चित आहे. मी माझी लढाई संपूर्ण पूर्ण पूर्ण करणार. आता सुपडा साफ करायचा आहे. तालुक्यात एकच झंझावात पेटवायचा, तो म्हणजे फक्त आणि फक्त भूमिपुत्र. जे उपरे आले आहे त्यांना आता म्हणावं राम राम. आता अफवांवर व भूलथापांना बळी पडू नका. निवडून आल्यानंतर काय विकास करायचा तो करू व येत्या वीस तारखेला दाखवून द्या आणि भूमिपुत्राला निवडून द्या, असे आवाहन डॉक्टर रोहन बोरसे यांनी केले. Awaaz N News Marathi, Nandgaon.
हा सं हे हा संदेश देतो की जनसामान्यांनी आता ही निवडणूक आपल्या हातात घेतलेली आहे आणि याच्यातनं त्यांनी परिवर्तनाचा जो संदेश आहे तो दिलेला आहे. नांदगाव तालुक्यामध्ये, नांदगाव विधानसभा मतदारसंघामध्ये भाकरी फिरणार म्हणजे फिरणार, प्रश्नच नाही.
पण तुम निवडणूक आहे
ही भावना असते त्यांची, ती भावना आहे, माझी ती भावना आहे. परमेश्वराला आपण साकडं घालतो, ते साकडं त्यांनी घातलेलं आहे, आम्हीही घातलेलं आहे आणि हे आपल्या संस्कृतीचा भाग आहे.
निश्चित.
महत्त्वाचं म्हणजे विकास हा पुतळे बांधून किंवा शेड बांधून किंवा असं काही करून विकास होत नाही. विकास हा प्रत्येक घराघरात पोहोचला पाहिजे आणि घराघरात जर विकास पोहोचायचा असेल तर त्याला एकमेव उत्तर आहे, ते म्हणजे तरुणांना शिक्षण, व्यवसाय कौशल्य, त्यांना स्पर्धा परीक्षांसाठी संधी उपलब्ध करून देणं आणि त्यांना स्वतःचे ज्या काही कला आहे ते प्रगट करायला एक व्यासपीठ उपलब्ध होणं, जेणेकरून ते नोकरी करतील, व्यवसाय करतील आणि ज्यावेळेला घराघरातला तरुण व्यावसायिक होईल, नोकरी करेल, मला असं वाटतं त्या त्या वेळेला विकास हा नांदगाव तालुक्यातल्या प्रत्येक घराघरात गेलेला आहे. उच्च शिक्षणाची एकही कॉलेजेस इथं उपलब्ध नाही, ते कॉलेजेस आणणं, त्यांना तशी संधी उपलब्ध करून देणं हा माझं पहिलं ध्येय आहे. दुसरं, आपल्या तालुक्यामध्ये धरण आहे उशाशी आणि कोरड आहे घशाची अशी परिस्थिती आहे. योग्य ते पाण्याचं नियोजन, त्यातल्या त्यात सिंचनासाठी जास्तीत जास्त पाणी उपलब्ध करून देणं हे माझं दुसरं धोरण आहे. आणि तिसरं महत्त्वाचं, आरोग्यासाठी मी जर मी स्वतः एक डॉक्टर आहे, एक स्वतः एक स्त्रीरोग तज्ज्ञ आहे, त्याच्यामुळे आरोग्याची जास्तीत जास्त चांगली दर्जेदार सुविधा उपलब्ध या तालुक्यामध्ये करणं, जेणेकरून कुठल्याच रुग्णाला तालुक्याच्या बाहेर जावं लागू नये, हीच माझी इच्छा आहे, हेच माझं विजन आहे.